तुम्हाला खरं वाटणार नाही, पण भरपूर प्रमाणात पोटॅशियम, फायबर, लोह असणारा पदार्थ आपण थंडी स्पेशल आणि तोही अगदी झटपट पद्धतीने तोंडात टाकला की अगदी विरघळणारा. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण आहे ना अगदी प्रोटीन, फायबर आणि झिरो कोलेस्ट्रॉल असणारा शिरा बघणार आहोत आणि हा शिरा बनवणार आहोत आपण तर मुगाचा. मुगाचे फायदे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहेत. तर इथं मी एक कप मूग घेतलेले, तर ही तुम्ही मी विकतची डाळ घेतली, सालीसकट जरी असली ना तरी हरकत नाहीये, त्यामध्ये जास्त प्रोटीन असतं. तर ही बिना सालीची घेतली मी इथं. आणि ही डाळ आहे ना आपल्याला भिजत घालायची नाहीये, फक्त मी धुवून घेतलेली आहे आणि डायरेक्ट गॅसवर कढईमध्ये हाय फ्लेमवर आपल्याला ही डाळ कोरडीच भाजून घ्यायची आहे. आता डाळ भाजण्यासाठी अगदी फास्ट गॅस करू नका सुरुवातीला तरी, नाहीतर काय होईल, डाळ तळाला चिकटली जाईल आणि व्यवस्थित भाजली जाणार नाही. त्याचबरोबर आहे ना इथं मी ही डाळ भाजत असताना आहे ना अगदी गॅसवर कढई ठेवून इकडं तिकडं तरी अजिबात गेलेली नाहीये. ही डाळ आपल्याला आहे ना चांगली मोकळी मोकळी होईपर्यंत भाजून घ्यायची. एक तर काय होतं, मोकळी मोकळी सुद्धा होते आणि डाळीमध्ये जो ओलसरपणा असतो तो सुद्धा चांगला कमी होतो. त्याचबरोबर आहे ना ही डाळ आहे ना भाजल्यामुळं यामध्ये एक खमंगपणा सुद्धा चांगला येतो. आता ही डाळ चांगली भाजून झालेली आहे. इथं मी ही डाळ थंड करायला एका साईडला ठेवून देणार आहे. इथं काही ड्रायफ्रुट्स घेतलेत मी. आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स ॲड करू शकता. मी काजू, बदाम, पिस्ता, मनुका आणि अक्रोड जरूर घाला. जर हा शिरा तुम्ही मुलांना देणार असाल ना तर जरूर घाला. मुलांसाठी सुद्धा हा शिरा खूप फायदेशीर आहे. एकदा जर हा शिरा तुम्ही नाश्त्याला करून दिला ना तर दिवसभर अजिबात भूक लागणार नाही. इतका प्रोटीन आणि फायबरयुक्त हा शिरा आहे. शिवाय झिरो कोलेस्ट्रॉल सुद्धा आहे. आणि हे आपल्याला ड्रायफ्रुट्स बारीक असे चॉप करून घ्यायचे. इथं मी मिक्सरचं भांडं घेतले, त्यामध्ये ही डाळ आपल्याला काढून घ्यायची आणि डाळ पूर्णपणे थंड झालेली असावी. कोमट घेऊ नका किंवा अगदीच गरम गरम पावडर करत बसू नका. अगदीच बारीकसर सुद्धा पावडर नाही करायची, थोडासा आपला जाडसर रवा असतो ना त्या कन्सिस्टन्सीची ही पावडर करायची. त्याच कढईमध्ये चार चमचे तूप घालायचंय. आता इथं मला भेटलंय ते म्हशीचं तूप भेटले. जर तुम्हाला देशी गाईचं तूप भेटलं ना तरी सुद्धा आहे ना त्यामध्ये या देशी गाईच्या तुपामध्ये केलेला शिरा इतका खमंग आणि चवीला अफलातून लागतो म्हणून सांगू ना.
त्या तुपावर आहे ना तूप चांगलं गरम झालंय, वितळलेलं आहे. यामध्ये आपल्याला कट केलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचेत आणि ड्रायफ्रूट्स आपल्याला अगदी लाईट कलरवर भाजून घ्यायचेत, अगदी याचा कलर बदलून द्यायचा नाहीये, नाहीतर काय होतं ड्रायफ्रूट्स कमी कडू लागू शकतात. आता बघा ड्रायफ्रूट छान असे तळून झालेले आहेत. आता त्याच तुपामध्ये इथं मी दोन चमचे जाड रवा घेतलाय, बारीक रवा घेतला तरी हरकत नाहीये. आणि त्याच तुपामध्ये आपल्याला यामध्ये आता परत तूप ॲड करायचं नाहीये. इथं एक चमचा बेसन घातलेले, बेसन पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण बेसन घातलं ना आणि बेसन भाजून शिऱ्यामध्ये ॲड केले ना शिऱ्याचा खमंगपणा खूप छान वाढतो. आणि हे दोन्ही जिन्नस आपल्याला तुपावर छान असे कलर रंग चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचेत. आता मी हे तुपावर भाजून घेते, तोपर्यंत तुम्ही मला सांगा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात. चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. खरं सांगते, काही काही लोक ना कमेंट करतात, खरंच त्यांची कमेंट वा-, वाचल्यानंतर ना इतकं मनाला समाधान मिळतं आणि आनंद सुद्धा मिळतो, म्हणून सांगू ना तुम्हाला बरं वाटतं. आता इथं जो आपण मुगाची डाळ भाजून घेतली होती, दळून घेतली होती, ती यामध्ये ॲड करायची आहे आणि आहे ना अधूनमधून हलवायची आहे सुद्धा. तोपर्यंत आहे ना एक छोटा टोप घेतलाय, जेवढा जेवढी आपण डाळ घेतली होती तेवढीच साखर घ्यायची आहे, अजिबात कमी जास्तपणा करायचा नाही, त्याच्यामुळे ना त्याचा गोडवा छान वाढतो. आता इथं बघा साखर आणि पाणी इथं गॅसवर ठेवलंय मी, त्यामध्ये थोडेसे केसरचे धागे घालायचे. एका साईडला मी आहे ना जी आपण मिश्रण तुपावर भाजाय भाजत होतो कढईमधलं, त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं नाही, ते सुद्धा मध्ये आधी हलवून घ्यायचं, नाहीतर काय होईल तळाचं जे बेस आहे ना चिकटलेलं ते करपून जाईल आणि शिरा अगदी कडपट लागू शकतो. तर अगदी ना दोन्हीकडे आपल्याला लक्ष द्यायचं. आता हा पाक आहे ना आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला आहे ना मी व्हिडिओमध्ये अगदी स्पष्टपणे दाखवते की जसा आपला चिपचिपी पाक असतो ना तसा करून घ्यायचा आहे. अगदी एक तार किंवा दोन तारी असा अजिबात करायचा नाही, हलका चिपचिपी पाक झाला की ओके. आणि इथं आहे ना बघा हलका चिपचिपी पाक झालेला आहे. आता हा गरमागरम पाक आपल्याला या मिश्रणामध्ये घालायचा आहे. खरं सांगते असा गरमागरम पाक घातला ना तर एकतर काय होतं, जी आपण डाळ वाटून घेतली होती ती सुद्धा छान शिजली जाते आणि रवा घातला यामध्ये बेसन घातले ते सुद्धा आहे ना अगदी झटकीपट असं शिजलं जातं. आणि हा शिरा आहे ना तोंडामध्ये टाकला ना टाकला की अगदी चावायची गरजच नाहीये, डायरेक्ट आतमध्ये जातो पोटामध्ये. इतका सुंदर आणि चवीला अफलातून लागतो. इथं मुगाचा शिरा करून तयार झालेला आहे आणि याची ना कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही, मस्त असं झालाय. कोणाला जर तुम्ही पहिल्यांदा देणार असाल किंवा मुलांसाठी करणार असाल ना तर त्यांना अजिबात कळणार नाही की हा आपण रव्याचा बनवलाय का मुगाच्या डाळीचा बनवलाय. मी ज्यावेळेस घरी घरात बनवला ना तर सगळ्यांना असं वाटलं की हा रव्याचा शिरा आहे, पण खाल्ल्यानंतर आहे ना त्यांनी खाल्ल्यानंतर मी त्यांना सांगितलं की हा मुगाचा शिरा आहे. इतका चवीला छान झाला आणि खरंच एकदा करूनच बघा तुम्ही. आता इथं बघा एक वाफ काढून घेतली मी आणि वाफ काढल्यामुळे काय होतं, जे आपण तूप घातलंय ना ते रिलीज व्हायला सुरुवात होती आणि शिरासुद्धा चांगला असा दाटसर होतो. यामध्ये थोडीशी वेलची जायफळाची पूड घातली आहे मी. तर जायफळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण थंडीमध्ये थोडंसं जायफळ पोटात गेलं ना तर पोटाचे विकार कमी होतात. आता आपला हा शिरा इथं करून झालेला आहे. आता यावर आहे ना मी थोडेसे जे तळून घेतले होते ड्रायफ्रुट्स ते घालणार आहे. अगदी सगळे घातले नाहीत, यातले थोडेसे मी साईडला ठेवलेत कारण गार्निशिंगसाठी पाहिजे होते मला, त्यासाठी मी एका साईडला ठेवलेत. आणि असे ना कुरकुरीत झालेले ड्रायफ्रुट्स शिऱ्यामध्ये घातले ना, ज्यावेळेस आपण शिरा खातो दाताखाली आले ना इतका खमंग सुवास येतो म्हणून सांगू तुम्हाला. आता हा शिरा आहे ना, या शिऱ्याला ड्रायफ्रुट्स घातल्यामुळं एक वाफ, हलकीशी वाफ काढून घेणार आहे मी. अगदीच जास्त पंधरा वीस मिनिटाची अशी वाफ काढायची नाही आपल्याला. आणि बघू शकताय, तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवते, यातनं तूप आहे ना ते छान असं रिलीज झालेलं आहे. असं तूप रिलीज ज्या वेळेस होतो ना त्यावेळेस आहे ना समजून जायचं की हा शिरा कसा झाला असेल तर. तर तुम्ही सुद्धा आहे ना एकदा थंडीमध्ये करून बघा. आणि खरंच यामध्ये ना भरपूर प्रमाणात आहे ना प्रोटीन आहेत. डाळी म्हटलं की प्रोटीनचा त्यामध्ये समावेश भरपूर प्रमाणात असतो आणि थंडीमध्ये आहे ना प्रोटीन आपल्या शरीराला खूप आवश्यक असतं. त्यासाठी तुम्ही सुद्धा आहे ना असा शिरा करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. आणि तुम्हाला नाही आवडला, थोडासा जरी नाही आवडला तर डिसलाईक करा, पण करा जरूर. आणि शिरा बघितल्यानंतर, व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर कमेंट करायला बिलकुल विसरू नका. आणि आमच्या गावाकडच्या अशाच सोप्या सोप्या आणि टेस्टी हेल्दी रेसिपी पाहायला सुद्धा विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी.